नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी सात हजार पाचशे अडुसष्ट क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दोन हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी दोनशे पन्नास क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी दोनशे वीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे एकोणीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी तेरा हजार पाचशे साठ क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दोन हजार पाचशे प दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी एकशे पन्नास क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दहा दोन हजार रुपये क्विंटल, जात आहे हलवा कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी बावन्न हजार एकशे अडतीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अडुसष्ट सहा हजार आठशे क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे अठराशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आठ हजार क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे अठराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा.